लग्न.
आज संगमनेर नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष पदाचा पदभार या ठिकाणी मैथिलीताई तांबे यांनी घेतला आहे आणि राज्याचे माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. साहेब, पहिली प्रतिक्रिया, नगरपालिका फार छान झाली.
नगरपालिका खूपच मोठा विजय मिळाला, महाराष्ट्रातला एक उल्लेखनीय विजय म्हणूनच मानलं जात आहे. पहिले तर जनतेचे आभार मानले पाहिजे की एक विश्वास लोकांनी टाकलेला आहे आणि त्या विश्वासाला सार्थ राहण्याची जबाबदारी आता नगराध्यक्ष आणि ते जे पदाधिकारी होतील ते आणि नगरसेवक यांची राहणार आहे.
फार बरेच दिवस नगरपालिकेच्या निवडणुका नव्हती, शहराची फार बिकट अवस्था आहे, कसं बघता?
नाही, आता पुन्हा सगळं काही दुरुस्त करावं लागेल. हे खरं आहे की मधला प्रशासनाचा जो कालखंड आहे, एक तर कुणी इथे सीओ राहण्यास तयार नव्हता अशी अवस्था होती. ह्या सगळ्या परिस्थितीतून जे काही झालं असेल ते पुन्हा दुरुस्त करणं, एक कल्चर जे डॉक्टर सुधीरजी तांबेंपासून तर दुर्गाताईपर्यंत सगळ्या नगराध्यक्षांनी, नगराध्यक्ष त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि नगरसेवकांनी तयार केलं होतं आपलं, ते एक आदर्श नगरपालिकेचं होतं. ते पुन्हा एकदा निर्माण करणं, त्याची गुणवत्तेमध्ये आणखी वाढ करणं हीच खरी जबाबदारी आता.
सर, 2.0 वरती सत्यजित तांबेंनी काम केलं आहे, याच्यामध्ये शहरामध्ये काय अपेक्षित आहे आज?
ते मला 2.0 काय विषय नाही, खूप काही करावं लागेल. सुंदर शहर करणं आणि सुखी जीवन असणं हेच महत्वाचं असतं, ते करावं लागेल त्यांना.
निश्चितच संगमनेर नगरपालिकेमध्ये आमूलाग्र बदल करावे लागतील आणि संगमनेर शहरवासियांच्या ज्या भावना आहेत त्या जपण्याचा प्रयत्न निश्चित करू असं आश्वासन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिलंय. सी न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाणेकर, संगमनेर.
SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग.
ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre, CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.